लक्षात आलंय का? ठाकरेंना नाही, शिंदेंना हटवायचंय. फडणवीस खेळताय तो गेम रिस्की आहे. ठाकरे भाजप सोबत जाणार, महाविकास आघाडी तुटणार, ठाकरे पवारांना चेकमेट करणार, ही झाली बातम्यांसाठीची हेडलाईन. पण आतली हेडलाईन काहीशी वेगळीच आहे. इथपर्यंत मानून चालूयात की ठाकरे आणि भाजप यांच्यातील संबंध आता सुधारलेले आहेत. एकतर मी राहील किंवा एकतर तू राहशील या लेवलपर्यंत आलेली ठाकरे फडणवीस दुश्मनी आता ठाकरे आमचे शत्रू नाहीयेत इथपर्यंत फडणवीस यांनी केलेलं स्टेटमेंट. यावरून इतकं तर समजतंय की चला भाजप आणि ठाकरेंचे सूर जुळतात, पण आणखी एक भाकीत खरं होतंय ते म्हणजे भाजप आपल्या सोबतचा कुठलाही पक्ष मोठा होऊ देत नाही. यातच होतोय एकनाथ शिंदेंचा खरा गेम. नेमकं घडलंय का? फडणवीसांना एका मुलाखतीत प्रश्न करण्यात आला की आता ठाकरे आणि तुम्ही एकत्रित येऊ शकतात का? देवेंद्र फडणवीस यांनी त्यावर काय उत्तर दिलंय एकदा ते ऐका.
राज ठाकरे की उद्धव ठाकरे?
असं आहे की मी पुन्हा सांगतो, मागाशी मी सांगितलं की राजकारणात काही पक्क नसतं. आधी उद्धव ठाकरे मित्र होते, मग राज ठाकरे मित्र झाले, आता राज ठाकरे मित्र आहेत आणि उद्धव ठाकरे शत्रू नाही आहेत.
तर राजकारणात काहीही घडू शकतं आणि आता उद्धव ठाकरे आमचे शत्रू नाहीत या शब्दात फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंचं वर्णन केलं. पण प्रश्न तयार होतो, निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर ठाकरे आणि भाजपमध्ये इतकं प्रेम उतू का चाललंय? याला काही कारणं दिली जातात. पहिलं कारण म्हणजे शरद पवार यांच्या म्हणण्यानुसारच 2019ला ठाकरे पवार आणि काँग्रेस अशी आघाडी झाली. ठाकरेंकडे असणारे आमदार सांगत होते की आपण भाजप सोबतच राहायला हवं होतं, पण ठाकरेंनी एकट्या पवारांवर विश्वास ठेवून सगळ्या आमदारांच्या मागणीला तिलांजली देऊन शेवटपर्यंत पवारांसोबत आघाडी धर्म पाळला. पण तेच पवार आता उद्धव ठाकरेंना चेकमेट करून थेट भाजप हायकमांड सोबत जुळवून घेऊन ठाकरेंना बाजूला करत आहेत. हेच ठाकरेंना न पचणारं ठरलं. दुसरं कारण, आजही पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं फारसं काही जुळत नाही आणि त्यामुळेच पवारांच्या राष्ट्रवादीची बोलणी ही थेट भाजप हायकमांड सोबत सुरू आहे. हाच दुरावा ओळखून ठाकरेंनी आपली वाढलेली दुश्मनी बाजूला करून थेट देवेंद्र फडणवीसांकडे एक हात मैत्रीचा पुढे केला आणि तिथून खऱ्या खेळी बदलायला सुरुवात झाली. ज्या पद्धतीने फडणवीस अगोदर म्हणायचे की राष्ट्रवादी सोबत युती शक्य नाही, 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 असे आता फडणवीस बोलत नाही. ते म्हणतात राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. याचाच अर्थ सांगतोय की आता देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंबाबत सॉफ्ट कॉर्नर ठेवून आहेत.
पण हे केल्यानं आणखी एक मोठा राजकीय डाव देवेंद्र फडणवीस खेळू पाहतायत आणि तोच डाव म्हणजे एकनाथ शिंदेंना टाइमलाईनवरून हटवणं. एकनाथ शिंदे यांच्या जागी फक्त कट कॉपी पेस्ट करून उद्धव ठाकरेंना रिप्लेस करण्यासाठी फडणवीस हेच ॲक्टिव्ह असल्याची चर्चा ऐकायला मिळते. लक्षात घेतलं तर एक गोष्ट जाणवेल की गेल्या एक महिन्यापासून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले एकनाथ शिंदे यांना टाइमलाईनवरून हटवण्यात आलंय. त्यांचे दौरे, त्यांची भाषणं किंवा त्यांचं कुठलंही वक्तव्य दिसून येत नाही. एकनाथ शिंदे नेमकी कुठे आहेत असा प्रश्न केला जातोय. एकनाथ शिंदे स्वतःहून टाइमलाईनवरून बाजूला झालेत की त्यांना जाणून बुजून हटवलं गेलंय हे समजून घेण्यासाठी पुढील तीन मुद्द्यांवरती लक्ष वेधणं गरजेचं आहे. त्यातील पहिला मुद्दा, एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना वृत्तपत्राच्या फ्रंट पेजवरती मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक पसंती कुणाला याचा पोल दाखवण्यात आलेला आठवतो आणि त्यातच एकनाथ शिंदे यांनी स्वतःला 1 नंबरच्या स्थानावर आणलं आणि फडणवीस यांना 3 नंबरच्या स्थानावर नेलं असा आरोप झाला होता. या जाहिरातीच्या माध्यमातून शिंदेंना फडणवीसांपेक्षा मोठं दाखवलं गेलं होतं हे फडणवीसांना खटकलं. हायलाइट करणारा दुसरा मुद्दा, शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी मनोज जरांगे यांना स्वतःच्या बाजूने सेफ ठेवलं, पण तेच जरांगे देवेंद्र फडणवीस यांच्या अंगावर जात होते तेव्हा त्यांनी त्याबाबत कुठलाही हस्तक्षेप केला नाही. तिथून सुरुवात झाली की जरांगे यांना देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात पोषक असं वातावरण तयार करून देण्यासाठी एकनाथ शिंदे हेच जबाबदार आहेत असं आता फडणवीसांना वाटत असावं. तिसरा मुद्दा, मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा कैक पटीने चांगली कामगिरी केली होती. ते लक्षात घेता एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री असावेत ही मागणी जोर धरत होती. मात्र शिंदे आणि फडणवीस यांनी ज्यावेळी उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडून एकमेकांसोबत हात मिळवले त्यावेळी यांच्या काही गोष्टी ठरलेल्या होत्या, जशा की हेच अडीच अडीच वर्षच मुख्यमंत्री तुम्ही असणार. एकनाथ शिंदेंच्या महत्वाकांक्षा वाढल्या असं फडणवीसांना वाटतंय आणि त्यामुळे फडणवीसांनी साईडलाईन शिंदेंना केलं. हे मुद्दे लक्षात घेतल्यानंतर आणखी एका मुद्द्यावरती शिक्कामोर्तब होतंय की जर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे भाजप सोबत जात असतील आणि तेही भाजपच्या मर्जीने पुन्हा 2022 जसे शिंदेंना सोबत घेण्यासाठी प्लॅनिंग केलं तसेच ठाकरेंना सोबत घेण्यासाठी प्लॅनिंग करून जर ठाकरे शिंदेंच्या जागी रिप्लेस होणार असतील तर भाजप हा पक्ष कधीही आपल्यापेक्षा कुणाला मोठा होऊ देत नाही हे भाकीत खरं ठरेल. शिवाय आणखी एक राजकीय पायंडा आणि महाराष्ट्रामध्ये मेसेज जाईल की आम्ही ठाकरेंची पूर्ण जिरवली, ठाकरेंनी शरद पवार काँग्रेसकडे जाऊन पाहिलं मात्र भाजपशिवाय ठाकरेंना पर्याय नव्हता असं काहीसे नेरेटिव्ह बिल्ड करण्याचा प्रयत्न येत्या काळामध्ये होऊ शकतो.
आता हे सर्वस्वी उद्धव ठाकरेंच्या हातात आहे की पुन्हा भाजपसोबत जायचं की स्वतंत्र राहायचं. पण यामध्ये एक तर नक्की आहे की गेम होतोय तो फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेंचाच. आता एकनाथ शिंदेंचा गेम करण्यासाठी राज्यामध्ये फडणवीस डेअरिंग जरी करत असले तरी सुद्धा हायकमांड त्याला कितीशी साथ देणार हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. कितीही नाही म्हटलं तरी एकनाथ शिंदेंचे 7 खासदार दिल्लीमध्ये आहे आणि ते 7 खासदार सुद्धा दिल्लीतील सरकार टिकवण्यासाठी आजच्या डेटला NDA सरकारला महत्वाचं. आता याबाबत तुम्हाला काय वाटतंय? देवेंद्र फडणवीस शिंदेंना बाजूला करून ठाकरेंशी जवळीक वाढवून जो गेम खेळू पाहतायत तो गेम खरंच रिस्की का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.